नमस्कार मंडळी. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे, आज त्यांना कुठेतरी न्याय मिळालेला आहे. 3 वर्षाच्या नंतर एक कोर्ट आहे आणि न्यायाधीश आहे यांच्या माध्यमातून काहीसा दिलासा त्यांना मिळालेला आहे आणि जी काही त्यांची मागणी होती ती काही प्रमाणात का होईना थोड्याफार प्रमाणात मान्य झालेली आहे. परंतु ज्या पद्धतीने करुणा मुंडे ह्या धनंजय मुंड्याच्या पत्नी आहेत, त्या कितव्या नंबरच्या आहेत त्यांनी खुलासा करावा आणि जे काही आरोप यापूर्वीसुद्धा धनंजय मुंडे यांच्या पत्नीने करुणा मुंडेंनी प्राजक्ता माळी असलेला इतर काही नावं घेतली होते, त्यानंतर असं तरी वाटते की करुणा मुंडे यांच्यावर कुठेतरी अन्याय होत होता आणि ते दिसतसुद्धा आहे. आणि करुणा मुंडे जवळपास 3 वर्ष झाले सलग लढत होत्या, जे काही न्याय आहे ते मागत होत्या आणि यानंतर उच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची केस दाखल केली होती. आणि जे काही Valmik Karad आहेत, Valmik Karad यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या पत्नीला म्हणजे करुणा मुंडे यांना त्या ठिकाणी मुंडे नावाच्या एक तहसीलदार होत्या, कलेक्टर साहेब तहसीलदार या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आली होती. जर एखादा व्यक्ती परपुरुष एखाद्या महिलेला मारत असेल तर ही गोष्ट खूप निंदनीय आहे आणि जे काही Valmik Karad आहेत त्यांनी त्यांना मारलं होतं असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने विधानसभा झाल्या, विधानसभेतसुद्धा करुणा मुंडे यांचं नाव त्या ठिकाणी जे आयोग आहे त्यांना देणं महत्त्वाचं होतं, परंतु धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून करुणा मुंडे यांचा कुठेही उल्लेख करण्यात आला नव्हता. परंतु जे काही 2 अपत्य आहेत त्यांचा मात्र त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला होता आणि धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या माध्यमातून जे काही दोघातून संबंध होते त्या संबंधाच्या माध्यमातून 2 मुलं झाले होते, त्यांचा मात्र उल्लेख झाला होता. आणि याच मुलाच्या लढाईसाठी किंवा न्यायासाठी करुणा मुंडे हे जवळपास 3 वर्ष झाले न्याय मागत होत्या आणि त्यांना आज कुठेतरी न्याय मिळालेला आहे. 1,75,000 एवढी खावटी जी आहे ते धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देणं अपेक्षित होती, परंतु धनंजय मुंडे ती जी खावटी आहे ती देत नव्हते आणि जे काही उच्च न्यायालय असेल त्यांचीसुद्धा मागणी होती की करुणा मुंडे यांना जी काही खावटी आहे ती देण्यात यावी अशी पद्धतीची न्यायालयाची बाजू होती. आणि नंतर करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे की जे काही घराचे EMI असतील, घराचे काही हप्ते असतील ते मला भरणं शक्य होत नाही आणि एवढे पुरेसे नाहीत, त्यासाठी मला 15 लाख एवढा जो काही महिना आहे, जी काही खावटी आहे ती धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून द्यावी. साहजिकच आहे, धनंजय मुंडे यांच्याकडे खूप काही संपत्ती आहे, खूप काही प्रॉपर्टी असेल आणि इतर काही जागेवर त्यांची प्रॉपर्टीसुद्धा जे काही प्रकरण आहे त्या प्रकरणाच्या माध्यमातून दिसून आली होती. आणि धनंजय मुंडे आणि सुरेश धस जे काही संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं होतं त्याच्यातसुद्धा खुलासा झाला होता. आणि यानंतर असं तरी वाटते की जे काही करुणा मुंडे यांचा आरोप आहे आणि जे काही करुणा मुंडे Valmik Karad यांनी करुणा मुंडेला मारलेलं आहे त्याच्याहून तरी वाटते की धनंजय मुंडे यांनी कुठंतरी आता राजीनामा दिला पाहिजे. आणि संतोष देशमुख यांचं जे काही प्रकरण आहे त्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात काही बाईट असतील आणि काही व्हायरल व्हिडिओ असतील किंवा CCTV असतील, असे काही मोठ्या प्रमाणात पुरावेसुद्धा सापडलेले आहेत. आणि या अर्थाने सुद्धा जे काही न्यायालयीन चौकशी आहे त्या माध्यमातून सुद्धा धनंजय मुंडे यांनी आता नैतिकतेच्या माध्यमातून कुठेतरी राजीनामा दिला पाहिजे असं तरी सध्याच्या दृश्यातून दिसते. आता यानंतर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.